भगिनींनो, मी डॉक्टर दीपक सोमवंशी. गेले 25 ते 30 वर्षापासून मी या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. हे काम करत असताना बऱ्याचशा गरीब होतकरू रुग्णांचा मी उपचार वगैरे केलेला आहे आणि तेही माफक दरामध्ये उपचार केलेला आहे. मग हे करत असताना मला समाजसेवेची जाण असल्यामुळे आणि स्वर्गीय अजितदादा पवार यांचा कार्याचा जो धडाका आहे, परत मंत्री साहेब संजयजी बनसोडे साहेब यांचं कार्य, एक विकास पुरुष यांचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी काही समाजकार्य पुढे काही करता येईल यासाठी मी राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच महात्मा बसवेश्वर 12व्या शतकामध्ये जे त्यांनी कार्य केलं, सर्व समाजाला घेऊन, बरोबर घेऊन, जातीभेद निर्मूलन केले, समानतेची वागणूक दिली.
या पुढे या.
यांचा
या पुढे या इकडे. थोडं जरा साईड लावा थोडं. जरा इकडे घ्या. या पुढे या समजा.
महात्मा बसवेश्वरांचं काय कवे कैलास, म्हणजे कार्य हेच शिव आहे आणि कार्य हीच उपा.